चला तर आज आपण बनवणार आहे खुसखुशीत शंकरपाळ्या. त्यासाठी मी एक पेला दूध घेतलं या आणि एक पेला साखर घेतली. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं दुधात साखर चांगली विरघळून द्यायची. विरघळल्यानंतर आपण साखर विरघळल्यानंतर आपण मैदा घेतला या, आपण अर्धा किलो घेतला आहे मैदा आणि त्यात तांदळाचं पीठ घेतलं आहे आपण आणि एक वाटी आपण तूप घेतलं या आणि ती तूप आपण त्या दुधात आणि साखरमध्ये मिक्स केलं या. आणि हे आता आपण तूप आणि दूध आहे ना ती आपण मैद्यात टाकून चांगलं मळून घ्यायचं पीठ. हे आता मिक्स करून घ्यायचं, कारण गरम आहे त्यामुळं आपण असं मिक्स करून घेऊन आता चांगलं आपण असं पीठ मळून घ्यायचं. हे बघा असं पीठ आपण मळून घेतलं या. आता एक 5 मिनटं ठेवून द्यायचं आणि असंच आहे ना तसंच ओबडधोबडच आपण लाटून घ्यायचं. असं एकदम पातळ पण नाही, थोडंसं जाडच ठेवायचं आपण. असं आपण लाटून घ्यायचं, हे साईडचं काढून टाकायचं. हे आपण साईडचं काढून द्यायचं. नंतर आपण हे असं कट करून घ्यायचं. हे बघा असं कट करून घ्यायचं. हे असं आपण कट करून घ्यायचं. बघा मी असं ठेवलंय, थोडंसं जाडच ठेवलंय. आता आपण तेल तापल्यानंतर आपण तेलात आपण थोडं थोडं आपण भाजून घ्यायचं चांगलं, एकदम लाल होस तोपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं. हे बघा असं आपण भाजून घेतलंय चांगलं. आता हे आपण एका डिशमध्ये काढूया. हे आपण सगळं असं भाजून घेतलेलं आहे आणि हे आता आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहे. हे बघा किती मस्त दिसते त्या. आणि आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आवडली असली तर रेसिपी.